बीड लोकसभा मतदारसंघातील भाजप, शिवसेना, रासप, रिपाई व महायुतीच्या अधिकृत उमेदवार खासदार डॉक्टर प्रीतमताई गोपीनाथराव मुंडे या आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बीडकडं रवाना होण्यापूर्वी त्यांनी प्रभू वैद्यनाथाचं आणि लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यासोबतच मायमाऊलीचे आशीर्वाद घेऊन घरी प्रज्ञाताई गोपीनाथराव मुंडे यांनी त्यांचं औक्षण केलं आणि शुभाशीर्वाद दिले की जा बाळा, तू लढ आणि बीडचा किल्ला पुन्हा मुंडे साहेबांच्या नावानं काबीज कर, अशी भावनिक साथ घातल्यानंतर खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे व त्यांचा ताफा बीडच्या दिशेनं रवाना झालेला आहे. प्रभू वैद्यनाथाचे आशीर्वाद सोबत घेऊन, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे आशीर्वाद सोबत घेऊन आणि मायमाऊलीचा आशीर्वाद सोबत घेऊन खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे या बीडच्या दिशेनं निघालेले आहेत. त्यांचा हा ताफा वेगवेगळ्या मार्गाने जाणार आहे. परळी येथून निघाल्यानंतर त्या खंडेश्वरी येथं देवीचं दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या प्रसंगी भाजपचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे, मंत्री महोदय नामदार महादेव जानकर, नामदार राम शिंदे, नामदार पंकजाताई मुंडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर एका विराट रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर सायंकाळी 6 वाजता माने कॉम्प्लेक्स परिसरामध्ये जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, परळी.